नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. सगळ्यात पहिले शुभ सकाळ. तर आज सकाळीच आपण शेतामध्ये आलेलोच आहोत. सकाळीच विचार झाला की एक व्हिडिओ बनवावं. तर बघा, आजचं वातावरण पोषक वातावरण आहे हरभऱ्याला. सूर्यही निघून राहिला आणि ढगाळ वातावरण नाही आहे. आता हप्ता होऊन राहिला. मागील हप्त्यामध्ये ढगाळ वातावरण होतं, पोषक वातावरण होतं. त्या मागील वातावरणात नक्की अळीचा प्रादुर्भाव झालेला आज असेल. तर फवारणी करून पीक नियंत्रणात आणावे शेतकरी मित्रांनो. आणि आताची जी अवस्था आहे, जसं ह्या माझा हरभरा आहे बघा, ह्या जो जाकी 9218 हरभरा आहे, 6 एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आजच्या तारखेत पूर्ण 75 दिवस पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आणि 70 75 80 85 दिवसाचा हरभरा असताना घाट्याची संख्या जास्त राहते शेतकरी मित्रांनो. बघा माल बघा, हे बघा, आणि घाट्याची साईजही मोठी आहे, ठोकही आहे. हे बघा, माल म्हणजे घाटे भरण अवस्था राहते आणि फुलाचं रूपांतर घाट्यामध्येही होणं चालू राहते. म्हणजे सगळी प्रक्रिया या दिवसाची चालू राहते, सर्वांगीण विकास होत राहतो त्याचा. फुल येणं, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये येणं, घाट्या तयार होणं, घाट्यामध्ये जीव पडणं आणि ते त्यातले दाणे पण भरणं, हे सगळं त्याच्यावर व्यवस्था चालू राहते शेतकरी मित्रांनो. अशाच अवस्थामध्ये आपल्याला हरभरा पाणी मागतो. तर बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की पाणी द्यायचं का, आता पाणी द्यायचं का, आता फवारणी करायची का, याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो. बघा, तुमचा जर हरभरा 70 75 80 दिवसाचा असेल आणि घाटे जर तुम्ही तुमच्या हरभऱ्याला असेल, जसा असा माल आहे, असा माल पकडलेला असेल, तुम्हाला दिसतच आहे. हे बघा माल बघा, ह्या 75 दिवसाचा हरभरा आहे. हे बघा माल बघा, हे बघा काही घाटे जसं आपली पराठीचं बोंडाला कसं शेंड्यावर असं हे फुल सुटते तसे काही घाटे आहे. हे बघा, आणि जीव पडत आहे. तुम्हाला असाच माल दिसत असेल बघा. आता ही अवस्था कशी आहे शेतकरी मित्रांनो, भरण अवस्था आहे. म्हणजे फुलाचं रूपांतर घाट्यामध्येही होऊन राहिलं आणि घाट्यामध्ये जीव पडून राहिले आणि ते दाणाही पकून राहिला. अशा अवस्थामध्ये जर तुमचा हरभरा जास्त काळपट दिसत आहे आणि वरचे शेंड्यावरली फुलं 1-2 जळालेले आहे तर तुम्ही नक्की पाणी द्या शेतकरी मित्रांनो, कारण की जमिनीमध्ये ओलावा कमी आहे. आणि हे अशा तरी जर हरभरा जर वाढ झालेली असेल तर इथलं मोठं झाड पोसायला त्या झाडाला ओलाव्याची जास्त गरज आहे, नाहीतर ते जे काही माल पकडलेला आहे, घाटे पकडलेले आहे, ते पूर्ण खाली गळून जाईल शेतकरी मित्रांनो. आणि शेंड्यावरले घाटे फोसट राहतील आणि खालूनच घाटे भरतील शेतकरी मित्रांनो. जसं हे शेंड्यावरले घाटे फोसट राहतील शेतकरी मित्रांनो आणि हे 4-5च घाटे भरतील, खालचे हे वाले 4-5च घाटे भरतील आणि शेंड्यावरले घाटे पोचट राहतील. तर अशी अवस्था होऊ नका देऊ शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या नियोजनानुसार पाणी द्या. आणि काही काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कसे काही ठिगळे येतात की काळपट पडतात आणि पूर्ण शेतात जास्त टक्केवारी हिरवा हरभरा राहतो, फुलं राहतो, मालाची संख्या राहते. तर अशा शेतकऱ्यांना पाणी देता येत नाही, तर काही फरक नाही पडत. जसं माझं ही शेत बघा, ह्या हरभरा काळपट दिसत आहे तुम्हाला, हे बघा दुपारला काळपट दिसतो आणि सकाळी हिरवा दिसतो. असे जे तुमच्या हरभऱ्याची अवस्था असेल तर काही फरक नाही पडत शेतकरी मित्रांनो. आणि ते जे ठिगळे दिसत असेल आणि त्याची पर्सेंटेज जर तुम्ही पाहिला तर पूर्ण हरभरा शेतामध्ये हिरवा दिसते आणि थोडंसं ठिगळे दिसते बा काळपट, तर तिथं पाणी देणे शक्य नाही, तर तिथलं नुकसान होऊ शकते, कारण की तिथल्या हरभऱ्या तिथल्या ठिगळचे फुलं भरण थोडंसं कमजोर होईल. पण बाकीचा तर हरभरा आपला नाही का, तर नका देऊ पाणी. असं ठिगे ठिगे येत असतात शेतामध्ये. जसं हे सांगितलंच आहे, हा पूर्ण प्लॉट पूर्ण हिरवा आहे आणि थोडंसं माथ्यावरच पाणी कमी पडत आहे, कारण की माथ्यावर लवकर जमीन उलते आणि लवकर पाण्याचा निचरा होतो, ओलावा सपाट्याने कमी होत राहतो आणि जसं खाली आहे तर ओलावा भरपूर आहे. तर बघा सूर्यही निघालेला आहे सकाळीच. तर फवारणी, आता विषय आहे आपला फवारणी. तर घाटे अळी जर आली असेल तर नक्की फवारणी करा. म्हणजे आता त्याच्यातही टक्केवारी आम्ही मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की 1-2 जर अळ्या आल्या असेल एका मीटरमध्ये 1 2 3, तर अजून साईडनं 1-1 मीटराची गॅप चेक करावी. जर अळी असेल, बारीक काळपट अळी राहते, घाटे अळी, हिरवी अळी, पान खाणारी अळी, हे जर जास्त प्रादुर्भाव असेल एका मीटरमध्ये 2-3 अळ्या असेल तर नक्की फवारणी करा शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाची. तर थोडंफार तुमचं नुकसान होईल, घाटे फुटणार. तर तुमच्या परिसरात जर ड्रोन असेल तर ड्रोनही द्वारे फवारणी करा, कारण की आता जर फवारणीची तर काही आवश्यकता नाही आहे आपल्याला, तर पडलीच नाही पाहिजे, अळी आलीच नाही पाहिजे. आणि अशा वातावरणात हे काही वातावरण पोषक वातावरण नाही आहे अळीसाठी, हे वातावरण आहे पिकासाठी पोषक वातावरण आहे. बघा सकाळी म्हणजे रात्रीला 10-11 वाजता तर सकाळी 9:30 9 वाजेपर्यंत म्हणजे 12 घंटे थंडी राहते. नंतर अजून पुन्हा 6-7 घंटे ऊन राहते शेतकरी मित्रांनो. दुपार म्हणजे आता सूर्य निघाला, आता ही थंडी आहे, आता 8:30-9 वाजेपर्यंत थोडी थंडी राहील, नंतर ऊन तापणार धीरे धीरे आणि संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत ऊन राहणार, नंतर पुन्हा थंडीला सुरुवात होणार. हे चक्र चालू आहे आज सतत 7-8 दिवस झाले. मागच्या हप्त्यात तर बस 4-5 दिवस झाले ढगाळ वातावरण, तुम्ही कमेंटही केली होती नाही का. तर हे वातावरण पोषक आहे शेतकरी मित्रांनो आणि ह्या वातावरणात अळीचा प्रादुर्भाव होत नाही. तर आलीच एकट दुक्कट दिसत असेल तुम्हाला अळी, बस अशी जर अळी दिसली तर फवारणी नका करू. फवारणी का होते या अवस्थेमध्ये जर तुम्ही फवारणी केली, जे काही हे आहे बघा, जसं माझा 75 दिवसाचा Harbara आहे, जसं हे फुल आहे, हे फुल जळून जाते कारण की ओल कमी आहे पहिलेच. या जिथली काही ओल आहे ह्या ओलीमध्ये आपला Harbara येतो, पद्धतशीर येतो, पाणी द्यायचं काम नाही. आणि करतात की तुम्ही आता पाणी देणार की नाही देणार, तर मला काही पाणी द्यायची आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही माझा Harbara बघू शकता, पूर्ण हिरवागार आहे, हे बघा पूर्ण हिरवागार आहे आणि मालही पकडत आहे, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होत आहे, घाट्यामध्ये जीव पण पडत आहे. हे बघा तुम्हाला बघा माल दिसतो, हे बघा आहे. जर तुम्ही असा जर पाहिला, हे बघा हे माल आता सध्याच पकडायला सुरुवात झाली आहे. हे बघा लहान लहान घाटी आहे, हे बघा हे. तर माझ्या हरभऱ्याला आवश्यकता नाही आहे शेतकरी मित्रांनो. जर ज्या शेतकऱ्यांचा Harbara 80-85 दिवस झाले असतील आणि हिरव थोडासा म्हणजे भरडलेला आहे आणि शेंड्यावरचे फुलं एक दोन जळाले आहे, पाण्याची आवश्यकता आहे, तर तुम्ही साधारण माफक पाणी द्या शेतकरी मित्रांनो आणि पूर्ण ठस Harbara भरून येईल, द्या पाणी. नाहीतर शेवटचे जे चिरमडलेले गाठे येईल. आणि तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेच होतं की वजनामध्येही फरक पडते आणि वजनामध्ये जर फरक पडला तर नक्की उत्पादनमध्ये फरक आला म्हणजे आला. बघा आणि दुसरी कमेंट आहे, नितेश सरांनी एक कमेंट केलेली होती का बा फुल अवस्थेत मररोग येते का? नक्की येते शेतकरी मित्रांनो, हे मररोग चालूच राहते, शेवटपर्यंत चालू राहते, पण त्याचं प्रमाण टक्केवारी त्याची कमी कमी होत राहते, कारण की आपण बुरशीनाशक टिल्ट मारतो, रोको मारतो, बरेचसे बुरशीनाशक मारतो आणि जसजसं झाड मोठं होते त्या झाडाची प्रतिकारशक्ती वाढत राहते, तर थोडं मररोग कमी होते. जसं माझ्या शेतात मररोग आहे कुठे कुठे तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. हे बघा एक दोन ठिकाणी, हे बघा जसं आता 75 दिवसाचं झाड आहे तर तरी मररोग आहे शेतामध्ये, एकट दुकट म्हणजे त्याचं पर्सेंटेज फार कमी आहे. जसं हे बघा पिवळा पल्ला आहे, याला बुरशी लागली, हे बघा ह्या पिवळा पडला. असे झाडं आहे ठीक आहे ठीक आहे. तर नितेश सर जसजसं फुलावर येतो, जसं 40-45 दिवसांनी हरभरा फुलावर येतो, त्याच्यातही म्हणजे कमी प्रमाण राहते मररोगाची. तो कोण्या शेतामध्ये बुरशीचं प्रमाण जास्त राहते तर मररोग जास्तही राहू शकते. आणि 55, 60, 70 दिवसाचा असा जसजसा हरभरा वाढीला लागतो तर त्याची प्रतिकारशक्ती वाढते, त्याच्यात हरभऱ्यामध्ये ताकद येते आणि बुरशीला लढण्याची तो हे ठेवते, म्हणजे ताकद ठेवते. जसं इम्युनिटी पॉवर वाढते त्याच्यात. तर आपण फवारणी करतो, टिल्ट फोडतो, रोको फोडतो, तर कमी होते. काही झाडंची प्रतिकारशक्ती कमी असल्या कारणानं ते झाडाला बुरशी लागते, अटॅक होते. तर असंच नाही, जर पिकावर कोणताही रोग येत असेल तर पहिले झाड संघर्ष करतो त्या रोगाशी. बुरशी येत असेल, कोणता अटॅक येत असेल, फक्त अळी सोडून. अळी हे एक हे झालं म्हणजे कीटक झाला तो, म्हणजे त्याला खाणारं झालं. जसे की जे वातावरणात बुरशी राहते आणि काही वातावरणानुसार त्याला इफेक्ट होते, जे आपल्याला दिसत नाही, अदृश्य राहते, वातावरणानुसार जे इफेक्ट पडते ते लढते आपल्या ढुशुम ढुशुम. असं आहे मग शेतकरी मित्रांनो ते का बा आपल्यालाच फवारणी करावं लागते असं काही नाही आहे. झाडंही प्रतिकारशक्ती, झाडंही प्रत्येक बिमारीला झाडंही लढते. जसं आपल्या शरीरामध्ये रक्त प्लेटलेट आहे, रक्तवाहिनी आहे, रेड प्लेटलेट आहे, व्हाईट प्लेटलेट आहे, म्हणजे ह्या ज्या प्लेटलेट आहे संघर्ष करत असतात कोणत्याही बिमारी याला जवळ येऊ देत नाही. आणि दुसरं इकडं जसे प्लेटलेट कमी झाल्या की आपले अंगपाय दुखायला लागतात आणि त्या वाढवायला नंतर आपल्याला औषध सलाईनद्वारे दुरुस्त करायला लागते, दुसऱ्याचा सहारा घ्यावा लागते. तर तशाच प्रकारे आपल्या पिकाचेही आहे शेतकरी मित्रांनो, त्याची इम्युनिटी पॉवर कमी झाली की आपल्याला खताद्वारे, द्रवद्वारे आणि कीटकनाशकद्वारे आपल्याला त्याचा सदृढ घ्यायला लागते. जसं याला जर हरभरा हिरवा ठेवायचा असेल 28-28 खत 0 खत देतो आपण, नाही का, प्रकाशद्वारे हिरवा पडतो आणि त्याचा सर्वांगीण विकास होतो, वाढीला मदत होते. अशा तऱ्हेचा घटक आहे शेतकरी मित्रांनो तो. तर आता या माहिती कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.